एसटीची भाडेवाढ विरोधात जालन्यात शिवसेना ठाकरे गटाची निदर्शने. ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला एसटी तिकीट दरवाढीचा निषेध. जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणला. जालना बस स्थानक परिसरात करण्यात आली निदर्शने. एसटी तिकीट भाडेवाढ रद्द करून सामान्यांना दिलासा देण्याची शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची मागणी. आज दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान एसटी भाडेवाढ विरोधात जालन्याच्या शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एसटी तिकीट दरवाढीचा निषेध तिकीट दरवाढ विरोधात तीव्र निदर्शने करून केलाय. यावेळी राज्य सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. जालना बस स्थानक परिसरात निदर्शने करून एसटी तिकीट भाडेवाढीचा निषेध करण्यात आला. एसटी तिकीट भाडेवाढ रद्द करून सर्वसामान्यांना दिलासा द्यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी केली आहे. यावेळी ठाकरे गटाचे शिवसेना शहर प्रमुख बाला परदेशी, ज्येष्ठ नगरसेवक बाबूराव पवार, शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, दुर्गा क्षमा दुर्गा कोटेवाले, नगरसेवक विजय पवार, संजय रत्नपारखे, शिवाजी मुळे, मंगला मिटकर, गंगूबाई वानखडे यांचा ठाकरे गटाचे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सांगणार तुम्ही आज आंदोलन केलंय, काय कारण?
महाराष्ट्राच्या या निर्दयी सत्ताधारी सरकारने आज गोरगरिबांच्या सर्वात सोयीची जी यातायातची वस्तू आहे एस टी महामंडळ, त्या एस टी बसचे भाडे पंधरा टक्क्यांनी वाढवलेले आहेत. सामान्य माणूस अगोदरच महागाईने फार मेटकुटीस आलेला आहे आणि असं असताना सुद्धा या गव्हर्नमेंटने, या सरकारने पंधरा टक्के वाढून एकतर एस टी महामंडळाची परिस्थिती अशी आहे, जी बस फक्त दहा वर्ष वापरू शकतात ती बस वीस वीस वर्षापासून इथं चालू आहे. एका ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना सुविधा आणि सवलत द्यायची आणि दुसऱ्या ठिकाणी पंधरा टक्के दरवाढ करून सामान्य माणसाच्या खिशातून हे पैसे काढायचे. वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांचं खाण्याचं बिल म्हणजे बापाचं खाण्याचं बिल मुलाकडून फाडून घ्यायचं, ही पद्धत या सरकारने चालू केलेली आहे. आणि या दरवाढीच्या विरोधात आम्ही जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाकडून निषेध व्यक्त केला आहे. आमचे सन्मान्य जिल्हा प्रमुख भास्कररावजी आंबेकर, तालुका प्रमुख आदरणीय हरिहरजी शिंदे, उपजिल्हा प्रमुख बाबू मामा पवार, माझे सहकारी शहर प्रमुख घनश्याम खाकीवाले, दुर्गेश कटोटीवाले व सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी शहर शिवने शिवसेनेतर्फे आणि जिल्हा शिवसेनेतर्फे या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे.
बरं, सरकारला तुमचा काय?
हे भाडेवाढ त्वरित रद्द करावी आणि सामान्य माणसाला दिलासा द्यावा. जर त्यांनी असं नाही केलं तर येणाऱ्या काळात आमच्या ज्येष्ठ नेत्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी उग्र आंदोलन करू.
जय भवानी.